नमस्कार. यंदा नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या मसुरे आंगणेवाडी येथे श्री आई भराडी देवीचा वार्षिकोत्सव संपन्न होतोय. आंगणेवाडी विकास मंडळ तथा आंगणे कुटुंबियांच्या वतीनं या संदर्भात विविध स्तरावर तयाऱ्या सुरू आहेत. आंगणे कुटुंबीय तसंच आंगणेवाडी विकास मंडळाच्या वतीने अध्यक्ष सतीश उर्फ छोटू आंगणे यांच्यासह सरचिटणीस अर्जुन तथा काका आंगणे, कार्याध्यक्ष सीताराम उर्फ बाळा आंगणे तसंच आंगणे कुटुंबियांचे गाव प्रतिनिधी म्हणून बाबू आंगणे यांच्या उपस्थितीत सहा फेब्रुवारीला संध्याकाळी विशेष पत्रकार परिषद संपन्न झाली. आंगणे कुटुंबियांच्या वतीने नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा जत्रोत्सव, त्याची पूर्वतयारी आणि विविध मुद्द्यांवर यावेळी माहिती देण्यात आली. पाहूया त्याबद्दल सविस्तर.
कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या आंगणेवाडी येथील श्री भराडी मातेचा वार्षिकोत्सव यंदा अत्यंत शिस्तबद्ध आणि भाविकाभिमुख पद्धतीने संपन्न होत आहे. या पार्श्वभूमीवर आंगणे कुटुंबियांच्या वतीने विशेष पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी माहिती देताना आंगणे कुटुंबियांच्या वतीने आंगणे विकास मंडळ अध्यक्ष सतीश उर्फ छोटू आंगणे यांनी सांगितले की, सर्वसामान्य भाविक हाच आमचा केंद्रबिंदू असून भाविकांना लवकरात लवकर आणि सुलभ दर्शन मिळावे यासाठी ग्रामस्थ आणि आंगणेवाडी विकास मंडळाने कंबर कसली आहे. आंगणेवाडी भराडी देवी मंदिर परिसरात पत्रकार परिषद झाली. यावेळी सचिव काका आंगणे, कार्यवाह बाळा आंगणे, स्थानिक ग्रामस्थ बाबू आंगणे यांसह आंगणेवाडी विकास मंडळाचे पदाधिकारी, आंगणे कुटुंबीय उपस्थित होते. वाढती गर्दी लक्षात घेऊन यंदा दर्शनासाठी एकूण नऊ रांगा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. कणकवलीच्या बाजूने येणाऱ्यांसाठी दोन आणि मालवणच्या बाजूने येणाऱ्यांसाठी दोन अशा चार प्रमुख रांगा असतील. मंत्री महोदय आणि विशेष पाहुण्यांसाठी स्वतंत्र रांग असेल. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या नवनिर्वाचित सदस्यांची गर्दी विचारात घेऊन त्यांच्यासाठी विशेष नियोजन करण्यात आले आहे. दिव्यांग भाविकांसाठी कणकवली आणि मालवण दोन्ही बाजूंनी स्वतंत्र वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. स्वयंसेवक त्यांना दर्शन घडवून पुन्हा वाहनापर्यंत सोडण्याची जबाबदारी पार पाडतील, असेही यावेळी सांगण्यात आले. यात्रेची सुरुवात आठ फेब्रुवारीनंतर नऊ फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजल्यापासून होईल. पहिल्या दिवशी रात्री नऊ ते एक या वेळेत धार्मिक विधी आणि महाप्रसादासाठी दर्शन बंद राहील. या काळात भाविकांनी रांगेत न थांबता यात्रा परिसरात उपस्थित राहावे, असे आवाहन करण्यात आले आहे. रात्री एक वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी सायंकाळी सात वाजेपर्यंत दर्शन अखंड सुरू राहील. यात्रेच्या सुरक्षेसाठी आणि गर्दीच्या नियोजनासाठी मोठ्या प्रमाणावर स्वयंसेवक तैनात करण्यात आले आहेत. यात पंढरपूर शंभर, मुंबई आणि स्थानिक भागातील सुमारे सहाशे ते सातशे स्वयंसेवक तैनात करण्यात येणार आहेत. सुरक्षेसाठी पंधरा विशेष बाउन्सरची नियुक्ती केली आहे.
पालकमंत्री नितेश राणे यांनी प्रशासनास दिलेल्या सूचनांनुसार कार्यवाही करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि जिल्हा परिषद यांनी स्वतः येऊन नियोजनाचा आढावा घेतला आहे. ग्रामीण पाणीपुरवठा विभागातर्फे नऊ टँकर्सची सोय करण्यात आली आहे. महावितरणतर्फे अतिरिक्त वीज खांब आणि पथदिवे सुविधेसाठी विशेष पोल उभारले आहेत. एस टी महामंडळाने जादा बसेसचे नियोजन केले असून मालवण आणि कणकवली अशा दोन स्वतंत्र संस्थांकडे पार्किंगची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. दुकानदार आणि रिक्षा व्यावसायिकांचे आर्थिक हित जपण्यासाठी त्यांना योग्य जागा आणि पार्किंगची व्यवस्था करून देण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार हा यात्रोत्सव प्लास्टिक मुक्त साजरा केला जाणार आहे. तसेच यात्रेच्या तिसऱ्या दिवशी संपूर्ण परिसरात विशेष कचरा निर्मूलन मोहीम राबवून परिसर स्वच्छ केला जाईल, असेही आंगणे कुटुंबियांच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत अध्यक्ष सतीश उर्फ छोटू आंगणे, अर्जुन तथा काका आंगणे, कार्याध्यक्ष सीताराम उर्फ बाळा आंगणे व श्री बाबू आंगणे यांनी आंगणे कुटुंबियांच्या वतीने स्पष्ट केले.